फॅन्सी नंबर म्हणलं की कोल्हापूर आलं, ठोका म्हणलं की बुलेट आलं आणि बुलेट म्हणलं की बाप्पा बुलेट आलं. तर आपल्याला इथं ओनर भेटलं बाप्पा बुलेटचे, सुदर्शन चौगले सर. तर आपल्याला सांगा, आपल्या इथं सेकंड हँड किती प्रकारच्या बाईक्स आपल्याला भेटतील?
आपल्याकडे सर कसं आहे माहिती आहे काय, रॉयल एनफिल्डमध्ये म्हटला तर क्लासिक, इलेक्ट्रा, थंडरबर्ड, हंटर या सगळ्या व्हेरियंटमधल्या गाड्या मिळणार आहेत तुम्हाला.
हा हा
ओल्ड मॉडेल बुलेट देखील आपल्याकडे मिळणार. ती सोडून तुम्ही म्हटला तर आपल्याकडे बुलेटमध्ये एकदम चॉईस नंबरच्या, फॅन्सी नंबरच्या गाड्या मिळणार.
हा फॅन्सी नंबर, VIP number.
आता तसं VIP number म्हटला की आता MH 09 3535 आले, ही चॉईस number 8000.
हा, VIP
परत बाकीच्या याच्यापेक्षा जास्त VIP नंबरच्या गाड्या मागल्या शेडमध्ये पण आपल्याकडे अवेलेबल आहे.
मागले सर. हा,
त्यानंतर मग तुम्ही स्पोर्ट्स गाडीमध्ये, स्पोर्ट्स बाईक मध्ये म्हटलं तर आपल्याकडे MT-15 आहे.
स्पोर्ट्स बाईक मध्ये मला जरा दाखवा कुठल्या. MT-15 हा, R15
त्यानंतर R15 आहे. ह्या आपल्याकडे गाड्या ज्या सगळ्या वरच्या मॉडेलच्या कमी रनिंगच्या ओरिजिनल गाड्या तुम्हाला आपल्याकडे बघायला मिळणार.
ओरिजिनल,
गॅरंटेड, पेपर क्लिअर, व्यवहार क्लिअर, असं व्यवस्थित गाड्या तुम्हाला आपल्याकडे बघायला मिळणार.
एकदम वेल मेंटेन कंडिशन मध्ये गाड्या आहेत.
हा,
आणि सगळ्या जेन्युइन पार्ट कंपनीच्या गाड्या आहे, सगळ्या जेन्युइन.
सगळ्या ओरिजिनल कमी रनिंगच्या गाड्या मिळणार तुम्हाला फॅन्सी नंबरमध्ये.
स्पोर्ट्स बाईक सोडून तुमच्याकडे अजून कुठल्या रेंजच्या बाईक्स आणि स्कूटर अवेलेबल आहे?
आपल्याकडे कसं आहे माहिती आहे काय सर, त्यानंतर आता स्पोर्ट्स बाईक बुलेट सोडला तर कसं आहे, आता रेग्युलर बुलेटला बघायला कस्टमर येत आहे.
हा,
मग कस्टमरांची काय एक रेंज असते की बाबा साहेब तुम्ही युनिकॉर्न रेग्युलर बाबा स्प्लेंडर फॅशन अशा पण गाड्या तुम्ही अवेलेबल करा.
रेग्युलर स्प्लेंडर हा करा.
मग आपण कमी रनिंगची आता ही पण गाडी 19-18 मॉडेलची आपल्याकडे युनिकॉर्न तुम्हाला बघायला मिळणार.
हा,
त्यानंतर प्लॅटिना म्हटलं तर वरच्या मॉडेलची 21ची गाड्या आहे. त्यानंतर मोपेड पूर्ण तुम्हाला सगळ्या गाड्या ऍक्टिवा, ज्युपिटर, ऍक्सेस ह्या देखील बघायला मिळणार.
मध्ये
त्यानंतर तिकडं घेतला तर आता आपल्याकडे ही 2018ची ज्युपिटर आली. त्यानंतर हे ऍक्टिवा, परत ज्युपिटर, हे आपल्याकडे कोल्हापूर नंबरच्या MH 09 म्हणा, MH 10 म्हणा, सगळ्या वरच्या मॉडेलच्या. आता आपल्याकडे वरच्या मॉडेलची शाईन आहे, आता 21ची आहे, 18ची आहे, 22ची आहे. त्यानंतर आपल्याकडे स्प्लेंडर पण अवेलेबल आहे.
स्प्लेंडर
त्यानंतर रेग्युलर कमी बजेटची कस्टमरला आपलं स्प्लेंडर म्हणा किंवा HF deluxe म्हणा, त्या पण गाड्या आपल्याकडे अवेलेबल आहेत.
हा,
आपल्याकडे बुलेट बरोबर असं तुम्ही बघितला की सगळ्या गाड्या आपल्याला तुम्हाला एका ठिकाणी मिळणार.
सगळ्या बुलेट आहेत, सगळ्या बुलेट
खरं आपलं जास्त काम मोठं बुलेटमध्ये आहे. कस्टमरच्या रिक्वायरमेंटसाठी आपण सगळ्या गाड्या एका ठिकाणी अवेलेबल केलोय.
एकाच ठिकाणी 75+ बुलेट आहेत, असं मी कुठं आतापर्यंत बघितलेलं नाही. बंद. तर आपल्या इथं फक्त म्हणजे टू व्हीलर आहेत का फोर व्हीलर?
आपल्याकडे साहेब फोर व्हीलर पण अवेलेबल आहेत.
हा, WagonR
आता हे वॅगेनार म्हणा, ओमनी, स्विफ्ट, i10, Indica, Dzire, आपल्याकडे प्रत्येक व्हेरियंटच्या एक दोन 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 मोठ्या गाड्या, फोर व्हीलर पण पुढच्या मॉडेलच्या, खालच्या मॉडेलच्या, कमी रनिंगच्या ओरिजिनल गाड्या अवेलेबल आहेत आपल्याकडे.
available आहे, अवेलेबल. फोर व्हीलर कारमध्ये बघा, i10 आहे, ओमनी एक आहे आणि स्विफ्ट डिझायर पण आहे. तिकडे घ्या.
तर बघू शकता आपण इथं सगळ्या या बुलेट अवेलेबल आहेत. प्रत्येक मॉडेल, क्लासिक, हंटर, थंडरबर्ड आणि प्रत्येक कलरमध्ये, VIP नंबरमध्ये सगळ्या या गाड्या अवेलेबल आहेत, सेकंड हँड गाड्या. आपल्याकडे आता गाड्या म्हणजे या सगळ्या एवढ्या बुलेट आहेत.
हा.
गाड्या कुठल्या कुठल्या पासिंग?
आपल्याकडे पासिंग म्हणलं की दादा MH 09, MH 10, MH 11, MH 12. आपल्याकडे जेवढं प्रोफेशनल पासिंग आहे, म्हणजे जेवढं लोकल पासिंग आहे तेवढंच गाड्या आहेत.
लोकल.
आपण MH 1, 2, 3, 8 वगैरे काय ठेवत नाही.
हा.
जेवढं कमी रनिंगची ओरिजिनल गाडी, आता पासिंगवर पण गाडी वापरणं बिपरणं भरपूर डिपेंड असते.
डिपेंड असते.
त्यामुळे आम्ही कसं करतोय, जेवढं पासिंग जवळच आहे, मग तसं बघितलं तर आता MH 09 आपलं पासिंग, MH 10.
09. कोल्हापूरकरांचा विषय कसा, MH 09च घेताना गाड्या.
हा, म्हणजे की MH 09 गाड्या घेतात.
हा.
आता कसं आपल्याकडे MH 09 पण रिक्वायरमेंट आहे, परत 10ला पण आहे, 11ला पण आहे, 12ला पण आहे.
09. हा. हा.
आता गाड्या तसं बघायला गेले की आपल्याकडे कसं आहे, प्रत्येक कलरमध्ये गाडी अवेलेबल आहे.
प्रत्येक कलर, होय.
आता ब्लॅक कलरमध्ये म्हणा, गन मेटलमध्ये म्हणा, रेडमध्ये म्हणा किंवा आपलं आर्मी कलरमध्ये म्हणा, आपल्याकडे तुम्हाला सगळ्या व्हेरियंटमध्ये गाड्या तुम्हाला अवेलेबल आहे.
ग्रे, आर्मी कलर, आपला ट्रेडिशनल ब्लॅक कलर पण गाड्यांमध्ये सगळ्या अवेलेबल आहे.
आता बाहेर मार्केटला अजून गाड्या यायला, तरी पण आपल्याकडे रिबॉर्न क्लासिकमध्ये देखील लेटेस्ट कलरमध्ये गाडी अवेलेबल आहे.
होय. या गाडीला तर वेटिंग पिरियड असतो या गाडीला.
हा, आणि ती पण चॉईस नंबरमध्ये कमी रनिंगची गाड्या आहेत.
कमी
तर त्याचबरोबर आपल्याकडे यामा, आता तुम्ही पुढे बाकीच्या मॉडेलच्या पण गाड्या बघा, आपल्याकडे काय मिळत नाही असं नाही किंवा कुठल्या कलर किंवा कुठलं टॉप मॉडेल, आता लेटेस्ट मॉडेल देखील आलं, ते पण आपल्याकडे सगळ्या गाड्या इथं अवेलेबल आहेत तुम्हाला.
हा, अवेलेबल. तर भावांनो, विषय कसा आहे, कोल्हापुरातला विषय आहे आणि त्यात सगळ्या बुलेट वगैरे इथं अवेलेबल आहेत. आणि मेन म्हणजे सगळ्यात हे आपलं बापा बुलेट शोरूम अवेलेबल आहे. तर सगळ्यांनी एकदा नक्की भेट द्या जर तुम्हाला सेकंड हँड गाड्या, मेन म्हणजे बुलेट जर पाहिजे असल्या तर.